बाप्पाचे आगमन काही दिवसातच होणार आहे. त्या अगोदर तुम्ही या गोष्टी जाणून घ्या. घरात गणपतीची स्थापना करताना या 10 गोष्टींची काळजी घ्या. जाणून घ्या बाप्पाच्या स्थापनेचा शुभ मुहूर्त. गणेश चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो, देश असो किंवा विदेश. चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पाची स्थापना होणार आहे. प्रत्येकाला ओढ लागते ती गणपती बाप्पाच्या आगमनाची. पण तुम्ही हे नियम जाणून घ्या. गणपती कसा बसवायचा आहे, कोणत्या दिशेला बसवायचा आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणेश चतुर्थी शुभ मुहूर्त. पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 37 वाजता समाप्त होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 3 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटांचा शुभ मुहूर्तात केव्हाही गणपतीची बाप्पाची मूर्ती घरी आणून स्थापना करू शकता. घरात गणपतीची स्थापना करताना या 10 गोष्टी लक्षात घ्या. जर तुम्ही यंदा घरी गणपतीचं आगमन करणार आहात तर तुम्हाला गणपतीची स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी घेणं गरजेचं आहे. तेव्हा तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती व सुख समृद्धी लाभेल. पहिली गोष्ट म्हणजे गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळी संध्याकाळी दिवा लावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करा. गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी 3 वेळा गणपतीला प्रसाद चढावा. लाडक्या बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहेत त्या दिवसात सात्विक भोजन करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायासाठी उपवास ठेवा. तसेच गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व आणि पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल शिंपडा. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपतीची बाप्पाची मूर्ती घरात आणू शकता, पण सिंदूर, लाल आणि पांढऱ्या रंगाची आणणं शुभ मानलं जातं. तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम. यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. घरात गणपती विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवू नका. या सर्व गोष्टी तुम्ही पाळल्यावर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती व सुख समृद्धी लाभेल.